नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आत्तापर्यंत ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्यांनी कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी गरजेचं आहे. तर आजचा विषय असा आहे की बऱ्याच महिलांना आहे तो व्यवसाय कसा वाढवावा याबद्दल माहिती नसते आणि आम्हाला संस्थेच्या नंबरवर फोन येतात की आमचा व्यवसाय वाढत नाही, त्यासाठीचा आजचा व्हिडिओ. तर व्यवसाय वाढीसाठी नेहमी वैयक्तिक वा मार्गदर्शनला ज्या ज्या सदस्य आमच्याकडे येतात एस एम बी एसच्या किंवा आम्हाला फोन येतात तर आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही पंधरा ते वीस मिनिटाचा टाईम काढून या आणि आल्यानंतर सगळ्यात पहिलं जर काय ऑब्झर्व होत असेल तर घरबसल्या काम चालू आहे, पैसाही कमावत आहे महिला, परंतु त्यांना आपल्या व्यवसायाची उलाढाल माहिती नाही आहे, महिन्याला किती खर्च होतो, फायदा होतोय का, इन्व्हेस्टमेंट किती होती किंवा आपल्या व्यवसायाच्या मार्केटिंगबद्दल पण माहिती नाही आहे. मग त्यांना जर आपण प्रश्न विचारला की आता जर आपण पहिले डिजिटलचा जमाना आहे, पूर्वी कसं आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी कुठेतरी जाहिरात दिली जायची पेपरला वगैरे किंवा आपले पॅम्पलेट वाटले जायचे, तर आता परिस्थिती तशी नाही आहे की सोशल मीडियाची ताकद इतकी आहे की फेसबुक, इन्स्टाच्या माध्यमामधून किंवा यूट्यूबच्या माध्यमामधून आपण आपल्या व्यवसायाबद्दल माहिती कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि होतं नेमकं असं की व्यवसायाचं नावही ठरवलेलं नसतं, आपलं स्वतःचं खाते नसतं फेसबुक किंवा इन्स्टाचं, म्हणजे आपलं अकाउंट नसतं आणि अकाउंट जरी असेल तर आपण तिथं व्यवसायाच्या ऐवजी वैयक्तिक माहिती टाकतो. तर माझ्या सर्व भगिनींना कळकळीची विनंती आहे की तुम्हाला जर व्यवसाय करायचा आहे आणि सोशल मीडियाचा प्रॉपर वापर करायचा आहे तर कृपया व्यवसायाचं वेगळं अकाउंट असू द्या किंवा स्वतःच्या जरी पर्सनल अकाउंटला तुम्ही व्यवसायाबद्दल टाकत चालले तरी हरकत नाही. फक्त दोन गोष्टी मिक्स करू नका. वैयक्तिक अकाउंटला तुमचे वैयक्तिक माहिती, वैयक्तिक सेल्फी, फोटोज फॅमिलीचे, आपल्या फ्रेंड सर्कलचे असू द्या, आणि व्यवसायाचा अकाउंट जर असेल किंवा तुम्हाला जर तुमच्या वैयक्तिक अकाउंटने व्यवसाय ग्रो करायचा असेल तर व्यवसायाबद्दल रोज दोन तीन दिवसाला एक तरी पोस्ट पडली पाहिजे. नंबर दोनची गोष्ट जी ऑब्झर्व केली महिलांच्या बाबतीमध्ये की जो संपर्क नंबर टाकायला पाहिजे तो नंबर व्यवस्थित टाकलेला नसतो किंवा स्वतःचा पर्सनल नंबर जर टाकला तर तो उचलला जात नाही आणि कस्टमरची रिक्वायरमेंट अशी असते की फोन केल्यानंतर लगेच आम्हाला मिळाली पाहिजे माहिती. तर ती एक विनंती असेल की एक तर व्यवसायासाठी वेगळा फोन नंबर असावा आणि त्यामधूनच तुम्ही तो फोनचं एक टाईम विशिष्ट चालू ठेवा, आपल्या व्यवसायाच्या माहितीमधून ते कळवा कस्टमरपर्यंत, बिझनेस व्हॉट्सअपला ते टाका, गुगल बिझनेस रजिस्टर करा. आणि दुसरी गोष्ट की आमच्या संस्थेमध्ये असंही आम्हाला लक्षात आलं आहे की चार जणी जर सेम व्यवसाय करताय किंवा आठ जणी करताय तर त्यापैकी दोन जणींचा खूप चांगला व्यवसाय होतोय, उरलेल्या सहा जणींचा होत नाही. मग त्या आम्हाला प्रश्न विचारताय आमचा व्यवसाय का होत नाही. तर मी बऱ्याच वेळा सांगत असते की आपल्या कॉम्पिटेटरचा जेव्हा व्यवसाय होतो आणि आपला होत नाही तर आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की त्यांची आणि माझी क्वालिटीमध्ये काय फरक आहे, त्या सर्व्हिस कशा प्रकारे देत आहे, कॉस्टिंगमध्ये माझी जास्त येते का, कुठं क्वालिटीला कॉम्प्रोमाइज होतं आहे का, अशा छोट्या मोठ्या गोष्टींचा ऑब्झर्व आपण निरीक्षण करून स्वतःमध्ये बदल करणं अपेक्षित आहे. तर हे फक्त पाच टक्केच महिलांना माहिती आहे की माझा आहे तो व्यवसाय का वाढत नाही. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर आता आजच्या व्हिडिओमधून महत्त्वाच्या जर टिप तुम्हाला काही सांगितले असेल मी तर सोशल मीडियाची ताकद वापरली मार्केटिंगला, आपल्या व्यवसायाबद्दल आपल्या कॉम्पिटेटरचा अभ्यास करून आपण कुठे कमी पडतो ते लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि व्यवसाय व्यवसायाची महिन्याची वार्षिक उलाढाल नाही म्हणणार मी, महिन्याची किती उलाढाल होते, फायदा होतोय, तोटा होतोय, किती गुंतवणूक आहे, या तीन बाबींचं जर आपण लक्षात घेतलं तर नक्कीच फायदा होईल. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून टिप्स सांगितल्या जाईल. आता फक्त तीन टिप्स सांगितल्या आहे, अशा वेगवेगळ्या टिप्स व्यवसाय वाढीसाठीच्या सांगितल्या जातील. कारण वैयक्तिक मार्गदर्शनमधून मला जे ऑब्झर्व झालं आहे तर बऱ्याच महिलांना हे स्वतःचं माहितीच नाही, लाखोमध्ये व्यवसाय होतोय परंतु ह्या तीन गोष्टी त्यांना माहिती नाही किंवा त्यांच्याकडून होत नाही की लाखोंचा व्यवसाय तुमचा करोडोमध्ये बोलता बोलता होईल. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स अशाच Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलद्वारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहत चला, कारण व्हिडिओ न पाहता थंबनेल पाहूनच आम्हाला परत कमेंट बॉक्समध्ये प्रश्न येतात, संस्थेच्या नंबरवर फोन येतात. तर सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की व्हिडिओ प्लीज पूर्ण पाहत चला आणि नवनवीन व्यवसाय वाढीच्या टिप्स घ्या, स्वतःचा आत्मविश्वास कसा वाढवायचा याही गोष्टी त्यामधून सांगितल्या जातील. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. धन्यवाद.